आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार तेवीस चोवीस रोजी आदरणीय सौ शितलताई सूरज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांना, एकशे साठ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल आदरणीय आमचे मित्र, लोकमतचे प पत्रकार, उत्कृष्ट लेखणी त्यांची आणि आज ताईचा आज जन्मदिवस आहे आणि ताईला ताईंच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी आज सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलं गेलेलं आहे. ज्वारीची भाकर आणि सगळे वांगे आणि या ठिकाणी भातसुद्धा या ठिकाणी देण्यात येतो आहे. आदरणीय सूरज पाटील सर आणि ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. या बेघर, निराधार, निराश्रित असलेल्या एकशे साठ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल आमचे मित्र सूरजभाऊ पाटील, दैनिक लोकमत पत्रकार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे आणि ताईंना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
रेणुका, हे घे वांगाला. इकडे ना. रेणुका आहे का? रेणुका, रेणुका बाई, रेणुका, रेणुका बाई, इथं बस.
काय हो बाई, काय? या ठिकाणी आमचे आमच्या यवतमाळची उत्कृष्ट लेखणी आदरणीय सूरज पाटील सर या ठिकाणी आलेले आहेत आणि सूरज पाटील सरांच्या मिसेस आदरणीय शीतलताई यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनी या बेघर बांधवांना बेघर एकशे हो जो मंदाबाई.
गादी
अरे कोणी हे पिसामा गादी केस पाडले.
मी नंतर घेतो.
हे राहिली जेव्हा तिथं पाहिजे का? ये ना पुढं.
चल ये विशाल बाहेर.
भात चालत नाही. चल बाहेर भाकर.
अरे आंबा गिंबा नाही घेतला? घेतला ना मुरली घे. हा.
हे आवडत नाही आम्हाला.
मुरली आंबा घे, काही घे.
फेकायचं नाही.